लसीकरण झाल्यानंतर कान्हाला ताप येऊ नये म्हणून आम्ही त्याला कोणतं औषध दिलं. तर सकाळी सकाळी उठल्यापासून आमची परत ड्युटी सुरू झाली होती. कान्हाच्या पायाला ना थोडीशी सूज आलेली होती, त्यामुळे ना आम्ही त्याला थंड पाण्याने किंवा बर्फाने सारखं शेकवत होतो. डॉक्टरांनीच असं सांगितलं होतं की जर पायाला सूज असेल तर तुम्ही थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा किंवा मग डायरेक्टली बर्फाने शेकवा. कान्हाला थोडीशी थंडी वाजत होती, त्यामुळे तो खूप जास्त रडत होता. तर त्याचे पप्पा एक एक खेळणं वाजवून त्याला नादी लावत होते. आणि आज तर कान्हाला काही आंघोळ घालायची नव्हती, कारण डॉक्टरांनीच तसं सांगितलं होतं की Vaccination दिल्यानंतर तुम्ही कान्हाला ॲटलिस्ट दोन ते तीन दिवस तरी आंघोळ घालू नका म्हणून, आणि सारखं सारखं त्याला फीड पण करत राहा म्हणून. कान्हा रडू नये म्हणून आणि तो सतत शांत राहावं म्हणून आम्ही त्याला सारखं सारखं नवीन नवीन काय काय दाखवून त्याच्याशी खेळत होतो. नंतर मग कान्हाला शांत झोपी लावलं. थोडासा तो शांतच होता, एवढा हसत वगैरे पण नव्हता. तो झोपल्यानंतरच मग आम्ही जेवण केलं, कारण तो उठल्यानंतर परत आमची ड्युटी लागणार होती त्याला शांत करण्यामध्ये. कान्हा परत उठला आणि रडायला लागला. मग मी त्याला फीड केलं आणि यांनी त्याला थोडंसं शांत केलं. आणि कान्हाला ताप येऊ नये म्हणून मी ही पॅरासिटेमॉलचं औषध त्याला दिलं होतं. आणि हो, हे औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही तुमच्या बाळाला द्या, कारण बाळाच्या एजनुसार ठरतं की किती त्याला औषध दिलं पाहिजे. आज दिवसभर तर आमचं हेच चाललं होतं. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.